ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज एक असा मस्त प्रश्न घेतला आहे की अनेक जणाला हा प्रश्न आहे आणि या अगोदर या संदर्भात मी एक व्हिडिओ पण टाकला होता. आणि तो प्रश्न असा आहे की बरीच मंडळी जवळजवळ 7-8 वर्षापासून माझ्याशी कनेक्ट झालेले आहेत. आणि त्या मंडळीचा, खूप मंडळीचा एकच प्रश्न आहे की गुरुदेव महाराज, गुरुजी, पूर्वीसारखी माझ्याकडून आता पूजा होत नाहीये, देवाचं करणं होत नाहीये. सुरुवातीला खूप मी करत असे, करत असते, पण आजकाल मला आता करावंसं वाटत नाही, कुठल्या मंदिरात जावंसं वाटत नाही, आणि असं म्हणजे विसराळूपणा झाला त्या गोष्टीत. असं उत्साहानं पूजा करावी, जप करावा असं वाटत नाही. तर मंडळी, हे झाले माझ्याकडे आलेले प्रश्न, पण हाच प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलेला आहे. तुम्ही सुद्धा काही मंडळी हे जे व्हिडिओ पाहतायत ना, त्या मंडळींना सुद्धा हा प्रश्न आहे. कारण हे मला कसं कळतं, तुम्ही सांगावंच असं नाहीये. खूप मंडळीसाठी मी मंत्र साधना करत असतो. जेवढे म्हणजे ज्या मंडळी माझ्याकडे जोडल्या गेलेल्या आहेत, सतत संपर्कात असतात, अशा मंडळींसाठी मी मंत्रसाधना करत असतो. त्यांच्या समस्येसाठी अथवा त्यांना सुख, समाधान, आनंद, आरोग्य चांगल्या प्रकारे राहावं म्हणून मी सतत कनेक्ट राहत असतो. समोरची व्यक्ती समजा कुणी प्रतिसाद देऊ न देऊ, माझं कर्तव्य मी म्हणून करत असतो. मी कुणाकडेही दुर्लक्ष करत नाही. समजा कुणी आपल्याकडे केलं काही नाही, पण माझं कर्तव्य आहे ते. तुम्ही ज्या अर्थी मला गुरु म्हणून स्वीकारलं आहे त्या अर्थी माझं काम आहे ते. तुम्ही सदैव आनंदी राहावं, तुमचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहावं यासाठी मी सतत तुमच्याशी कनेक्टेड राहण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्यासाठी मंत्र साधना करत असतो, सकाळी आणि संध्याकाळी पूजा करतो. कारण तुम्ही सुखी असावं असं मला सदैव वाटतं. कारण तुम्ही सुखी असल्यानंतर मला समाधान वाटतं आणि मला आनंद पण वाटतो. कारण एकच असतं की ज्या वेळेस मी तुम्हाला दीक्षा दिलेली आहे, ज्यावेळेस समजा कुणी 7-8 वर्षापूर्वी घेतल्यात, कुणी अलीकडे घेतलेल्या आहेत, त्यावेळेस मी शंभूकडे, ओंकारेश्वरकडे प्रार्थना केली असते की मी सदैव या व्यक्तीशी एक निष्ठपणे आणि सदैव खंबीरपणे उभा राहील. आणि ही जी प्रार्थना केली असती, समजा शपथ घेतलेली असते, ती शपथ मोडू नये म्हणून मी हा प्रयत्न करत असतो. आता सगळ्याच मंडळींना समजा जमत नाही, बऱ्याचशा मंडळींना कनेक्ट होता येत नाही, पण माझं मी कर्तव्य करत असतो. सकाळी संध्याकाळी मॅसेज करतो. मला जसं वाटलं तसं तुमचा एखादा मॅसेज आला तर त्यांना रिप्लाय देत असतो. कुणाला देत बी नसेल, कदाचित विसरून राहत बी असेल, ते बी सांगता येत नाही, पण होता येईल तेवढं माझ्या पाहण्यात आलं तर मी सदैव म्हणजे तयारीतच असतो. कारण तुम्ही आहेत तर मी आहे. त्याच्यासाठी मी हा प्रयत्न करत असतो, सदैव प्रयत्न करत असतो. तर असो, ज्यावेळेस तुमच्यासाठी मी प्रार्थना करतो, मंत्र साधना करतो, त्यावेळी मला ह्या तुमच्या गोष्टी तुम्ही न सांगता सुद्धा कळत असतात, हे लक्षात घ्या. तुमची सध्या काय अवस्था चाललेली आहे, तुम्ही कुठल्या टेन्शनमध्ये आहात, कुठल्या अडचणीत आहात, ह्या गोष्टी मला समजतात, जवळजवळ सगळ्या समजतात. म्हणून मी तुमच्यासाठी सतत प्रयत्न करत असतो, मंत्रसाधना करत असतो, त्यावेळेस अशा गोष्टी मला समजतात. तर तुमची पूजा, सांगायचं तात्पर्य, तुमची पूजा, मंत्र वगैरे ही जप ह्या गोष्टी तुमच्या आता कमी झालेल्या आहेत, ह्या कळतात मला. बरं, हे असं का होतं? त्याचं कारण सांगू तुम्हाला. त्याचं कारण म्हणजे ज्या वेळेस माणसाला अडचणी असतात, समस्या असतात, खूप समस्या असतात, समस्यानं ग्रासलेलं असतं, त्यावेळेस माणसाला देव देव खूप सुचतं आणि त्याची प्रबळ इच्छा होते की आपण काहीतरी देवाचं केलंच पाहिजे. आणि म्हणून तो व्यक्ती सतत काही ना काही देवाचं करत राहतो, पारायण करतो, जप करतो, पूजा करतो, कुठे देवाला जातो, देवळात जातो, नियमितपणे करत राहतो. आणि मग एका दिवशी देवाला वाटतं की आता याचं आपलं भलं करावं, याचं चांगलं करावं, असं देवाला वाटतं. म्हणून एक थोडीशी झलक देतो देव. तुमची काही समस्या असेल, त्यातले एखादा तुम्हाला कुठल्या टेन्शनमध्ये असताल काही, त्यासाठी देव काही ना काही प्रयत्न करून ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. थोडक्यात थोडंसं देण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तुम्हाला देऊन बघतो, मग तुम्ही दिल्यानंतर काय करतात हे पाहतो.
तुमची एखादी समस्या सोडवतो, तुमची मानसिक जी ताण होईल, तुम्हाला जी मानसिक ताण तणाव असतात ते कमी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्या तणावातून तुम्ही जरा थोडंसं बाहेर आला की तुमचं हे देवपूजा, जप ह्या सर्व गोष्टी हळूहळू कमी होतात. मुद्दाम देव पण कमी करून घेतो. तुम्हाला देवपूजा करण्यामध्ये व्यत्यय आणतो. कुठल्या ना कुठल्या व्यक्ती मध्यस्थी येतात, आपल्या व्यत्यय करतात, कुटुंबातील असतील, बाहेरील असतील, नवरा असेल, कुणी असेल, काहीतरी उठलं की सुटलं देवदेवच करते असं म्हणत असतं. अगर समाजातून कुणीतरी काहीतरी नावं ठेवण्याचा प्रयत्न होतो. काही ना काही म्हणतात, लयच झाली संतीन, असं काही काही बोलतात, फारच देवदेव करायला लागलं. काही ना काही आपल्या मागं हे चालू होतं. मग आपलं मन कुठंतरी खचतं अथवा आपल्याला बी काहीतरी मिळालेलं असं थोडंफार, अथवा नाही कुणी काही बोललं तर काय होतं, आपलं मनच हळूहळू कमी होतं, देवाकडून कमी होतं. देवाकडून कमी होण्याचं कारण म्हणजे देवच मुद्दाम तुम्हाला हे असं करतो. कारण देवाला खूप काही द्यायचंय तुम्हाला, देवाला खूप काही तुम्हाला द्यायचंय, तुम्हाला खूप सुखी समाधानी आनंदी करायचंय, परंतु तुम्हाला थोडंसं देऊन तुम्ही काय करतात, तुम्ही स्थिर राहतात का, तुम्ही परत देवाचं माझं करतात का, असं वाटतं देवाला. मग तुम्हाला थोडंसं काहीतरी मिळालं, थोडीशी समाधानकारक गोष्टी घडल्या की तुम्ही दुर्लक्ष करायला चालू करतात. आणि कुठला ना कुठला व्यत्यय निमित्त होतं तुम्हाला, कुणीतरी आपल्याला अडवतंय, तुम्हाला देवपूजा करण्यासाठी वेळ भेटत नाही, अगर काहीतरी तुम्हाला दुसरेच कामं निघतात मध्येच, जपाला वेळ भेटत नाही, मन स्थिर नसतं, कारण आता तुम्हाला बऱ्याचशा गोष्टीला प्राप्त जवळजवळ झालेल्या असते आता, मग तुमचं असं व्हायला चालू होतं आणि मग तुम्हाला तुमचं कुठंतरी मन म्हणतं की माझ्याकडून आता देवपूजा होत नाही, देवदेव होत नाही, जप होत नाही, पारायण होत नाही, आरती होत नाही. तर त्याला कारण म्हणजे देव पण आहे. देव ही मुद्दाम अशा अडचणी निर्माण करतो, लक्षात ठेवा. का करतो? तर तुम्ही जर सतत करत राहिला तर देवाला खूप काही द्यावं लागेल. हे लक्षात घ्या, देवाला खूप काही द्यावं लागेल. मग तुम्ही आहे त्याच्यातच समाधान होतंय का तुमचं? मग तुम्ही दुर्लक्ष केल्यानंतर देवालाही वाटतं आता ही लागलं रांगेला, आता नाही नाही करू द्या. मग एवढंच लक्षात ठेवायचं असतं तुम्ही की ज्या वेळेस असं होतं रे होतं, असं जर होत असेल तुम्हाला तर नक्कीच देव हा आपल्या पाठीशी असून मुद्दाम होऊन देव आपल्याला व्यत्यय करतो, लक्षात घ्या. देव प्रत्यक्ष देत नसला तरी, येत नसला तरी, दिसत नसला तरी कुणाच्या ना कुणाच्या रूपानं असा व्यत्यय करतो. कुणी व्यक्तीमध्येच येत असेल, व्यक्ती तुम्हाला नावं ठेवू शकत असेल, घरातील व्यक्ती नावं ठेवत असतील, घरातील मुलं बाळ कुणी ना कुणी तुम्हाला व्यत्यय करत असेल. म्हणजे मुलं बाळ हे व्यत्यय करण्यामागचं कारण सुद्धा देवच आहे, लक्षात ठेवा. देव मुद्दाम होऊन त्यांना बुद्ध्या देतो जशा, आणि तुम्हाला भ्रष्ट म्हणजे तुमची मेमरी सगळी हँग करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि मग तुम्हाला मन तुमचं खातं की माझ्याच्यानं आता देवदेव होत नाही, जप होत नाही, काय करायचं. हां, मग तुमचं मन ही तणावग्रस्त होतं, टेन्शनमध्ये येतं आणि कुठंतरी तुमचं मन खायला चालू होतं की आता आपल्याच्यानं ही घडना गेले, का घडना गेले, ह्याचा तुम्हाला मेळच लागत नाही. फक्त तुम्हाला कुठतरी कुणीतरी व्यत्यय करतं एवढंच दिसतं. लक्षात येत आहे तुमच्या? एकच लक्षात, ज्या वेळेस तुम्हाला असं होतं की त्यावेळेस समजायचं की देव आपला आता जवळजवळ आपल्या देवाला जिंकलं आहे, देवानं आपल्याला आता बघितलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कुठली एखाद्या समस्या सुटू लागली असेल, कुठली गोष्ट आपल्याला मिळाली असेल, आपल्या मनातील गोष्ट कुठली काही प्राप्त झाली असेल, तेव्हा देव असा करतो, लक्षात ठेवायचं. म्हणतात ना, काय म्हणतात, शिजूस तर दम निघतो. काय शिजूस तर दम निघतो, पण निवूस तर दम निघत नाही. आणि ज्यानं दम निवूस तर काढला त्याला अन्न जरूर खायला भेटलंय, लक्षात घ्या. तुमचं शिजतंय पण तुम्हाला दम निघत नाही आणि मग तुम्ही उचलायचा प्रयत्न, खाण्याचा प्रयत्न करताय, तुम्हाला चटका बसतो, कच्चं मच्च हे मिळतं तुम्हाला, अर्धवट शिजलेलं मिळतं आणि अर्धवट शिजल्यानंतर तुमचं पोटच दुखतं, हे लक्षात घ्यायचं असतं. थोडा दम काढा. देवानं जरी कितीही व्यत्यय केला, माणसाने व्यत्यय केला, तुम्हाला देवपूजामध्ये व्यत्यय आणत असतील, देव जपामध्ये व्यत्यय आणत असतील, तरी तुम्ही हरून जाऊ नका, निराश होऊ नका. तुम्ही निराश झालात, असं होईल की मला का असं होतंय, तुम्ही खंबीरपणे मनातून तुम्ही करतच राहा, करतच राहा. कितीही व्यत्यय आला तरी तुम्ही ते करतच राहो. बघा तुम्ही हे या गोष्टीतून तुम्ही जर पार पडला, तुम्हाला व्यत्यय येतोय, देवपूजेला व्यत्यय येतोय, जपाला व्यत्यय येतोय, देवाचं करताना व्यत्यय येतोय, हे असं होतं म्हणजे देव तुमच्या मागं आहे, देव काहीतरी देण्याचा प्रयत्न करताय. तुमचं मन आता स्थिर होत नाही, तुमचं मन आता देवाकडे ओढल्या जात नाही, याचा अर्थ देव आलेला आहे तुमच्याजवळ, परंतु तुमचं मन आता हे चलबिचल व्हायला लागलंय. चलबिचल होऊ देऊ नका. तुमचं जे देवाचं चाललेलं कार्य आहे ते सोडू नका. तुम्ही जरी सुटलं असेल तुम्ही सतत परत अजून चालू करा आणि मग चालू केल्यानंतर तुमचं मन स्थिर होईल आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा राहणार नाही. माणसाला ज्यावेळेस देवाचा आशीर्वाद भेटला ना, देवाचा आशीर्वाद भेटल्यानंतर आपल्या कुठल्या गोष्टीमध्ये आपल्याला आता रस राहत नाही, कुठला काही आनंद मिळतो. आनंद काय, सर्व देवाचं आहे, हे आपलंच आहे. आणि ज्या वेळेस अर्धवट अशा गोष्टी होतात त्यावेळेला आपला ही करू का ती करू, मला हे पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे ते, ही सतत मन म्हणत राहतं. आणि आपल्याला कुठलंच काही एखादी गोष्ट मिळाली तरीही आपल्याला त्यात समाधान होत नाही, तृप्ती भेटत नाही आपल्याला. लक्षात घ्या, आपल्याला कुठल्याच गोष्टीत तृप्ती भेटत नाही, समाधानकारक तितक्यापुरतं क्षणिक समाधान वाटतं, परंतु दीर्घकालीन आयुष्यभराचं समाधान आपल्याला भेटणार नाही. लक्षात घ्या. त्यासाठी देवाला विसरायचं नाही. देवानं कितीही प्रयत्न केला तुम्हाला यातून बाहेर करण्याचा, म्हणजे तुमचं मन विचलित करण्याचा देव करतो. लक्षात घ्या, फक्त माणसाच्या रूपानं देव काही ना काही व्यत्यय करण्याचा प्रयत्न करतो, कारण तुम्ही ते करू नये. तुम्ही केल्यानंतर देवाला काही काही गोष्टी द्यायच्यात. व्यत्ययच असतो. पूर्वी आपण पाहत नाहीत का, ऋषीमुनी ज्यावेळेस तपश्चर्या करायचे, ध्यान धारणा करत असत, त्यावेळेस राक्षस कुणी ना कुणी व्यत्यय करायचे त्यामध्ये. अहो, ऋषीमुनींना सोडलं नाहीये. हे मुद्दाम होऊन कुणी काही गोष्टी प्राप्त करण्यासाठी काही गोष्टी करत अशी वेदना करत असेल, तप करत असेल, जप करत असेल. पूर्वी सुद्धा ऋषीमुनींचा हा भानगडीत बघितलात ना तुम्ही, पोथीपुराण जर वाचत असाल ना तर तुम्ही सुद्धा हे गोष्टी म्हणू शकतात, ऐकू शकतात की हे असं खरं आहे. ज्यावेळेस लंकेचा रावण काही मिळवण्यासाठी महादेवाला प्रसन्न करण्याचं तप करत होता, मग त्याच्यामध्ये त्याला नाही माहिती महादेवानं काही गोष्टी दिल्यानंतर ते परत मिळवण्यासाठी देव कसे विघ्न आणत होते, कशा पद्धतीनं, माहिती आहे ना. अहो, आपण तर साधे सिंपल माणूस आहेत, साधे सिंपल माणसाला तर कितीतरी व्यत्यय येणार. हा, इथं देवांना सोडलं नाही कुणी, ऋषीमुनींना सोडलं नाही. कुठलीही गोष्ट प्राप्त होण्यासाठी शेवटी शेवटी आपल्याला काही गोष्टी मिळायला लागल्या की त्यानंतर आपल्याला असे व्यत्यय येत असतात. लक्षात घ्या. ज्या वेळेस म्हणतो ना मी, परत परत तेच सांगतोय, ज्या वेळेस आपल्याला देवदेव करावं असं वाटत, तुम्ही पूर्वी तुम्ही देवदेव केलेला आहे, पूर्वी तुम्ही खूप जप तप करत होतात, पूजा अर्चा करत होतात, आणि आता आजकाल तुम्हाला होत नाही, याचा अर्थ समजायचं की देव आपल्याला जवळजवळ आपल्याला देण्यासाठी आलेला आहे, आपल्याकडे देण्यासाठी आलेला आहे, परंतु आपल्याला घेता येत नाही. घेता येत नाही. तर आपल्याला ही मिळवायचं आहे, देवाकडचा मिळवायचं, आशीर्वाद मिळवायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला परत कितीही व्यत्यय आला, कुठल्या लोकांनी आपल्याबद्दल काही वाईट बोललं, काही बोललं, कुणी नावं ठेवलं, म्हणतात ना मी बाई संधीनं माझ्या मागं 2-3, असलं काही काय बोलतात लोक, असे मला मेसेज पण येतात. एखाद्या स्त्री एखादी काही करायला लागली असली ना, काय देवदेव तर म्हणतात माय म्हण की माय मी बाई संतीनं माझ्या मागं 2-3, असलं काही वाईट वक्त बोलतात लोक, त्याकडे लक्ष देऊ नका. हे असं बोलत असतात. समाज आहे, समाज हा घोड्यावरही बसू देत नाही आणि पायीही चलू देत नाही. लोक फार विचित्र आहेत. फक्त आपल्याला योग्य वाटतं, चांगलं वाटतं तेच करावं.
हे समाजाचं तर आपण ऐकत बसलात ना, आपण काहीच करू शकणार नाही, काहीच करू शकत नाहीत. समाज हा त्याचं काम करतो, समाज ही आरसा आहे. आपण कुठं चुकतो, काय होतं त्याबद्दल चटकीने दाखवतं ते. समाजाचं काम आहे ते. समाजाला आपण अडवू शकत नाही. समाजाबद्दल आपण काही बोलू शकत. आपण कसे आहात, कशा पद्धतीने करता आहात यावर आधारित गोष्टी असतात. आपली समजा वागणुकीच्या बाबतीत कुठं काही प्रॉब्लेम येत असेल, काही येत असेल ना, आपण जर काही जर म्हणतात मग ते लोकांना माहीत असतं, समाजाला माहीत असतं, म्हणून समाज नावं ठेवतो आपल्याला. पण समाज नावं ठेवतो त्या अर्थी आपण सुधारणा करायला पाहिजे, त्यामध्ये आपल्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. आणि हे कार्य ही समाज करत असतो, समाजाचं काम आहे ते. पण आपण काय घ्यायचं काय नाही समाजाकडून घ्यायचं हे पण ठरवायला पाहिजे. समाज दोन्ही बाजूनी टाळ्या वाजवतो. समाजाचा तेवढा विचार करायचा. समाजाचा विचार कसा करायचा, जे आपल्याला योग्य वाटतं, जे चांगलं वाटतं ते करत राहायचं. देवाच्या बाबतीत कधीच सोडायचं नाही. समाजानं काय बोंबलायचं ते बोंबलू द्या, देवाला सोडू नका तुम्ही. देवाला सोडलं की संपला तुम्ही. आयुष्यात तुम्हाला जन्म दिलेला आहे आणि जन्म दिला आहे आणि ते एक आपल्यावर कर्ज आहे, फार मोठं कर्ज आहे देवाचं. आणि ते कर्ज फेडायचं असेल तर आपल्याला नामस्मरण देवाचं करणं गरजेचं आहे. त्याशिवाय कर्ज फिटत नाही ते. नाहीतर जन्म व्यर्थ गेला आपला. काय त्या जन्माला अर्थ आहे? जर तुम्हाला चांगल्या प्रकारे वरीही गेल्यानंतर मोक्ष चांगल्या प्रकारे मिळावा असं वाटत असेल तर देवाचं ही जप वगैरे करावं, जसं जमन तसं करत राहावं, जसं जमन तसं पण करत राहावं. म्हणतात ना, जन्मभरीच्या श्वासा इतके मोजियले हरिनाम, बाई मी विकत घेतला श्याम. आहे का गाणं? ग. दी माडगुळकर यांचं गीत आहे, फार महत्वाचं गीत आहे बघा. काय विकत घेतला श्याम कसा? जन्मभर जितका श्वास घेतला तितका मी हरिनाम घेतलं, तेव्हा मला ही श्याम भेटलाय, म्हणजे ईश्वर भेटलाय. जसंच आपणही तेवढं जन्मभरामध्ये जेवढे आपण श्वास घेतो तेवढं काही आपल्याला जमत नाही, आपण तेवढं घेत नाही, एक 10% बी आपण करत नाहीत, लक्षात घ्या. जेवढा जसा श्वास आहे आपला तसा जप घेतला पाहिजे, जप केला पाहिजे, ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. प्रत्येक श्वासागणिक आपल्याला ते नामस्मरण झालं पाहिजे असा नियम आहे. त्यावेळेस आपण ह्या जन्मातून कर्ज मुक्त होतो. ईश्वरानं आपल्याला जन्म दिलाय ना, त्या जन्मातून आपण मुक्त होतो. परंतु आपण करतोत का? अरे आपलं हे माझ्या पोराचं राहिलं, हे माझ्या पोरीचं राहिलं, हे माझ्या नवऱ्याचं राहिलं, हे माझ्या करायचं. अरे करता करता जन्म गेला आपला संसारामध्ये. हा, अरे कधी देवाला वेळ भेटला नाही. आणि देव बी बघतो, तसंच बघतो. अरे संसार करत करत करता येतात, संसार सोडायचा नसतो.
संसार करून परमार्थ करायचा असतो, लक्षात घ्या. संसार सोडू नका तुम्ही. तुमचा धरलेला संसार, संसार करत करत करायचं. आपण घर काम करत असून, कोणी ऑफिसमध्ये एखादं काम करत असेल, काही कोणी शेती करत असेल, बिझनेस करत असेल, तरी आपण प्रवास करतो काही, त्यावेळेस वेळ भेटत नाही आपल्याला नामस्मरण करायला? भेटतो ना, खूप वेळ आहे, पण करायचं कुणी? आपल्या डोक्यामध्ये सगळ्या मकड्या, ह्यानं असं म्हणलं, त्यानं तसं म्हणलं, ह्यानं असं केलं, त्यानं तसं केलं, ह्यानं असंच केलं, त्यानं तसंच केलं, हे चालू असतं चक्र सतत. आणि प्रपंचाच्या आपल्या पुढे किती मजली बांधायचं, काय करायचं, काय घ्यायचं, काय नाही, ह्याचं चालू असतं डोक्यामध्ये सगळ्या मकड्या. आणि तुम्हाला कधी वेळ भेटतो नामस्मरण करायला? अरे थोडंसं बंद करा, तुम्हाला देव देतो हो, देतो, त्याचा विचार करा आणि थोडंसं मनामध्ये नामस्मरण करा हो तुम्ही. किती वेळ आहे? लोक म्हणतात वेळ नाही. कोण म्हटलं वेळ नाही? वेळ खूप आहे, खूप वेळ आहे, खूप वेळ आहे तुम्हाला. खूप वेळ आहे. ठीक आहे, मेमरीचं जे काम करतात तेवढ्यापुरतं तुम्ही बसू शकता, पण तुम्ही घरकाम करत असताल, घरकाम करत असाल, स्वयंपाक करत असताल, नामस्मरण करता येत नाही तुम्हाला? येतं का नाही? अहो भाकरी थापत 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 करता येत नाही. हा, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. हे भाकरी थापायला, हा भाकरी थापलो, चहा करत मनामध्ये चालू ठेवायचं, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमः शिवाय नमः, करत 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 चालू करायचं. भाजी पोहे काय तुम्ही खाता पिता तेवढ्यात करता येतं हो, करणाऱ्याला काही नाही. ज्याला करायचं नाही त्याला हे नाना फाटे फुटतात. मला बाई मला जमतच नाही, वेळच भेटत नाही. तुमचं तर टक्कर खाल्लं मशीन, हा वेळ भेटत नाही. वेळ भेटतो हो, वेळ भेटतो, वेळ काढायची गरज नाही तुम्हाला, खूप खूप वेळ आहे. अरे ज्यांना जन्म दिलाय त्याचं नाव घ्यायला तुम्हाला लाज वाटते आणि म्हणे की आम्हाला देवाना द्यायला पाहिजे. काय द्यायला पाहिजे अजून? एवढा जन्म दिलाय ना तुम्हाला, चांगलं जग दाखवलंय ना, आणि त्याला विसरताना आम्हाला मला बाई जमतच नाही, मला हे वेळच भेटत नाही. अरे काय लावलंय तुम्ही हे? हा सहजच म्हणून जातात, मला वेळच भेटत नाही हो, पूर्वीसारखं मला वेळ भेटत नाही हो, काय करू महाराज? काय करू नको बाई, तू काही करू नको, आता काहीच करायचं, तुला सगळं भेटलंय, आता तू असंच राहा. काय तरी विचित्रपणे बोलतात लोक. देवाचं नाव घ्यायला, देवाची पूजा करायला तुम्हाला वेळ भेटत नाही. इकडे बोंबलत कुठं कुठं फिरायला जाता जाता नाही का तुम्हाला वेळ भेटत? हा इकडं जायचं तिकडं जायचं, आज मार्केटला म्हणजे जायचं, ही आलंय ते बघायचं, साड्याचा सेल लागलाय तिथं वेळ भेटतो, अमुक ही गोष्ट काय. आणि देवाचं करायला तुम्हाला 10 मिनिटं भेटत नाही म्हणजे काय? सहजच म्हणता की आम्हाला वेळच भेटणार, पूर्वीसारखं आम्हाला वेळ भेटत नाही हो, आम्हाला पूजा होत नाही, का होतं असं मला तरी काय माहिती हो, तुम्हालाच माहिती असेल.
हे अजिबात असलं चालत नाहीये. तुम्हाला सर्व गोष्टी समाधान पाहिजे असतील. तुम्हाला थोडंसं मिळालं तर लगेच तुम्ही नाटकं करायला लागला, होत नाही, देवाचं जमत नाही, जप करणं होत नाही, काही होत नाही. तसं नाही चालायचं. तुम्हाला वेळ काढलाच पाहिजे. ज्याला समजा कसं असतं, नेम कसा आहे, ज्याची आवड आहे ना त्याला नक्कीच सवड भेटते. आवड नसली ना सवड नाही भेटत. आणि आवड असायलाच पाहिजे. देवाशिवाय काही खरं नाही. हे माणसं आहेत ना, ही माणसं काही नसतात हो, सगळे ही भुंगेत भुंगे. जशी मधाला माशी जोवर मध आहे त्या पोळीमध्ये तोपर्यंत माशा घुटमळतात घुटमळतात, तिथंच इत करतात. जेव्हा का मध संपला की माशा गेल्या भुर्र पोळीला सोडून. तसं हे माणसाचं, जोपर्यंत आपल्याकडे काहीतरी आहे तोपर्यंतच माणसं घुटमळतात, आपल्या सभोवताली घुटमळतात. आणि एकदा का आपल्यातला मध संपला रे संपला की कुणीही आपल्याकडे फिरकत नाही. मग ते कुत्र्याला टाकून द्यावं लागतं आणि कुत्रे खातात व त्या पोळीला कुत्रे खातात. अशी अवघड आहे अवस्था आपली. म्हणून आपल्याकडे हा मध सदैव राहावा. आणि हे मध कधी सदैव राहील? ज्या वेळेस आपण देवाची पूजा जप देवामध्ये सदैव राहाल, सतत नामस्मरण कराल, त्यावेळेस आपल्याला कायमस्वरूपी मध आपल्या पोळीमध्ये भरलेला राहील. आणि मग सतत आपल्याकडे मध राहिल्यानंतर हे माशा आपल्या भोवती घुटमळूच शकतात. सोपी गोष्ट आहे, काही अवघड नाही, करणाऱ्याला काहीच अवघड नाही. काही वजं घ्यायचं नाही कुठलं महत्वाचं. तुम्ही करायला शिका, अजून एकदा परत करायला चालू करा, असं सोडून देऊ नका तुम्ही. खूप आनंद आहे हो, खूप आनंद आहे. मी नाही का 2 वर्षापूर्वी मी आजारी पडलो, समजा पायाचा दुखापत झाली, समजा झालं, मी त्या दुखापत फक्त 15 दिवस हॉस्पिटलमध्ये होतो. त्यानंतर 15 दिवस झाल्यानंतर मी पुन्हा मला एकतर दिसत नव्हतं, लंगडा होतो, चालता येत नव्हतं, काठी घेऊन डुकू डुकू खाली मंदिरात, खाल्ल्या मंदिरामध्ये उतरत हळूहळू पायाला असा भिंतीला धरत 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 शिवलिंगावर पाणी वतून येत असे मी. लोक बोलायचे, काय महाराज म्हणले तुम्ही एवढे देवदेव करता तरी तुम्हाला ह्या अवस्था कशी काय केली तुम्हाला? अरे म्हणलं काही नाही, मला एक शिक्षा दिली, माणसं ओळखण्याची शिक्षा दिली, कोण आपलाय कोण तुपलाय. पण देवानं मुद्दाम होऊन, देवानं असं मुद्दाम केलंय की मी एवढे ह्याला शिक्षा दिल्यानंतर हा देवपूजा सोडतो काही पाहायचंय देवाला. पण मी असा आगाव निघलो की देवा तू अजून ह्याच्यापेक्षा मला अजून काही कर, पण मी काय देवपूजा सोडणार नाही, मी देवाचं सोडणार नाही, नामस्मरण करत राहणार. मी हॉस्पिटलमध्ये होतो, आजारी होतो, तरी मी नामस्मरण मनामध्ये चालू होतं माझं, मी सोडलंच नाही. पूजा बंद झाली 15 दिवस, परंतु जप हा माझा बंद झाला नाही. ज्या वेळेस मी मृत्यू पावून मला बोलता यायचं नाही त्यावेळेसच काय व्हायचं ते होईल.
पण शेवटच्या क्षणापर्यंत ही नामस्मरण ही माझ्या मनामध्ये राहील, तोंडात राहील. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हे सदैव जोपर्यंत असा श्वास चालतोय तोपर्यंत माझ्या मनामध्ये राहतच. मी नाही कमी करणार. मला देवाना कितीही व्यत्यय करू द्या, काही करू द्या, कसलं करायचं तसं करू द्या, पण मी त्याला सोडणार नाही. मला माहिती आहे देव का व्यत्यय करतो ते. म्हणूनच तुम्हाला सांगतो, मला जो अनुभव आलेला आहे तोच अनुभव मी तुम्हाला सांगतो की देव मुद्दा म्हणून आपल्याला व्यत्यय करतो, लक्षात घ्या. तरीही आपण देवाचं करायला सोडायचं नाही, देवदेव करत राहायचं, लक्षात ठेवा. देवदेव सोडू नका. देवदेव सोडला म्हणजे तुम्हीची अधोगती गेली, झाली, सुरू झाली. विनाशकाले विपरीत बुद्धी हा प्रकार होतो बघा. ज्या वेळेस माणसाचा विनाशकाले होतो ना, त्यावेळेस अशी विपरीत बुद्धी सुचते आपल्याला आणि आपल्याला देवाचं करावंसं वाटत नाहीये. मग तुमचा विनाशकाल येऊ द्यायचा आहे का? नाही ना, नाही ना येऊ द्यायचा. मग विनाशकाल येऊ द्यायचा नसेल तर आजपासून परत एकदा सुरुवात करा. ओम नमो ओंकारेश्वर देवता हा जप करत राहा आणि सदैव सतत देवाची पूजा, ओंकारेश्वरची पूजा करत राहा. मंदिरात तुम्हाला जमत असलं जा, तर घरातली घरात करा. काम करत असताना जप करा, कुठे फिरत असताना, प्रवास करत असताना जप करत राहा. तुम्हाला खूप वेळ आहेत, वेळ नाही असं म्हणू नका. मला खोटं बोलायला जमत नाही म्हणा, खोटं बोलायचं नाहीये. वेळ भरपूर आहे आपल्याकडे, खूप वेळ आहे. इतर कामासाठी तुम्हाला खूप आहे, फालतू गोटाने करायला, फालतू वेळ द्यायला तुमच्याकडे खूप वेळ आहे आणि देवाचं करायला तुम्हाला वेळ नाही म्हणजे काय बोलताय? एखाद्या बारक्या पोराला खेळून बोलता काय? मला अजिबात चालणार नाहीये. तुम्हाला खूप वेळ आहे, खोटं बोलायचं नाही. तर आजपासून परत एकदा चालू करा. आणि तुम्ही हे करणाऱ्या कामाला देवाचा तर आशीर्वाद आहेच आहे, पण माझाही गुरु म्हणून तुमच्या पाठीशी आशीर्वाद राहील. तुम्ही फक्त करायला चालू करा, तुम्ही आनंदी व्हाल, सुखी व्हाल, समाधानी व्हाल, तुम्हाला आरोग्य चांगल्या प्रकारे लाभेल, एवढंच माझ्याकडून. ओम नमो ओंकारेश्वर देवताय, ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधान.